जिल्ह्यातील चार हजार पंच्याहत्तर पैकी एक हजार तीनशे पासष्ट जणांचे परवाने रद्द करावेत असा प्रस्ताव पोलीस अधीक्षक कार्यालयाने जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठविला आहे.
Snow Music Studio.
त्यानुसार जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आदेशानुसार स्थानिक पोलिसांनी संबंधितांना नोटीस बजावली आहे. दरम्यान जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी शुक्रवारी मयत तीस जणांचे शस्त्र परवाने कायमचे रद्द केले आहेत.
Snow Music Studio.
तर एका व्यक्तीने दहा वेळा मुदतवाढ देऊनही शस्त्र खरेदी न केल्याने त्यांचाही परवाना रद्द केला आहे. सोलापूर जिल्ह्यातील साडेतीन हजार जणांनी स्वतःकडील शस्त्रे लोकसभा निवडणुकीवेळी पोलीस ठाण्यामध्ये जमा केली होती. त्यानंतर सहा महिन्यांनी विधानसभा निवडणूक झाली, तरी देखील सुमारे साडे तेराशे तरी देखील सुमारे साडे तेराशे जणांनी शस्त्रे नेलीच नाहीत.
Snow Music Studio.
जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पोलीस ठाण्याकडून संबंधितांना शेवटची नोटीस बजावून त्यांचे म्हणणे ऐकून घेण्यात आले.
Snow Music Studio.
त्या एक हजार जणांचे परवानेही रद्द होण्याची शक्यता आहे. चपळगाव तालुका अक्कलकोट येथील एकाने दोन हजार चार मध्ये शस्त्र परवाना घेतला. दोन हजार वीस पर्यंत परवान्याचे नूतनीकरण केले, पण त्यांनी शस्त्र विकत घेतले नव्हते. त्यांनी पैसे नसल्याने शस्त्र खरेदी न केल्याचा जबाब दिला आणि त्यांना पुन्हा मुदतवाढ दिली.
Snow Music Studio.
तरी देखील त्यांनी शस्त्र न घेतल्याने त्यांचाही परवाना रद्द करण्यात आलाय. संदीपान अजगरे, नारायण अजगरे, रोपळे पंढरपूर, मालोजीराव विनायकराव Nimbalkar, वैराग बार्शी, विठ्ठल रोंगे, खर्डी पंढरपूर, लालासाहेब पाटील, चारे बार्शी, भागवत पाटील, कौठाळी पंढरपूर, गुलाबगीर गोसावी, नवीपेठ पंढरपूर, अरविंदगीर गोसावी, सुभाषगिरी गोसावी, दाळेगल्ली Pandharpur, Vijaykumar Shah, Karkamb Pandharpur, Laxman Chavan, Suste Pandharpur, Uttam Patil, Bhansale Barshi, Dnyaneshwar More, Patwardhan Kuroli Pandharpur, Balasaheb Barbole, Kasarwadi road Barshi, Ajaykumar Deshmukh, Kasegaon Pandharpur, Pandurang Patil, Bhalwani Pandharpur, Appasaheb Bhosale, Suste Pandharpur, Dada Maharaj Manmadkar, station road Pandharpur, Narayan उर्फ बाळकृष्ण घाटे, यावली बार्शी, Laxmandas Sharma, Gujjarghat Pandharpur, Abdul Gani Tamboli Barshi, Hari Kulkarni, Devgaon Barshi, Bharmanna Helmeli, Devappa Helmeli, Andewadi Akkalkot, Sandipan Galande, Javalgaon number एक बार्शी, निजगोंडप्पा बिराजदार, चिंचोली अक्कलकोट, शिराजोद्दीन शेख, हैदरा अक्कलकोट, दरेप्पा अरबत, कोरसेगाव अक्कलकोट, सिद्धराम शिंगे, कलहिप्परगे अक्कलकोट, ज्ञानोबा माळी, फुलचिंचोली Pandharpur या तीस मयत व्यक्तींचे शस्त्र परवाने जिल्हाधिकाऱ्यांनी रद्द केले आहेत.
Snow Music Studio. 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 Snow Music Studio.